नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अस्वच्छता आणि अव्यवस्था निर्माण करणाऱ्या संस्था सचिवावर शिक्षणाधिकारी कारवाई करणार काय? तर नेरस पूर्व माध्यमिक शाळा कुडेगाव येथील प्रकार. एका बाजूला खाजगी शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थी प्रवेशाकरता नवनवीन इमारती, त्यात अत्याधुनिक सोयी उपलब्ध करून विद्यार्थ्यांना आकर्षित करण्याच्या स्पर्धा सुरू आहे, तर दुसरीकडे चाळीस वर्षापासून अनुदान प्राप्त असलेल्या शाळांमध्ये संस्था व्यवस्थापनाच्या गलथान कारभारामुळे नियमाची अशीतशी करीत विद्यार्थ्यांच्या आरोग्यासह त्यांच्या शैक्षणिक जीवनाशी खेळल्या जात आहे. भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यात अशी एक शिक्षण संस्था आहे की जिला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीशी काही घेणे देणे नाही, केवळ शासकीय अनुदान आणि शिक्षकांकडून कसे पैसे लुटता येईल याकडेच लक्ष आहे. चाळीस वर्षापूर्वी निर्मित रमेश शिक्षण संस्था कुडेगाव, तालुका Lakhandur, जिल्हा भंडारा असे या अफलातून असलेल्या शिक्षण संस्थेचे नाव असून या संस्थेअंतर्गत तीन शाळांची सुरुवात करण्यात आली आहे. कुडेगाव येथे नेरस पूर्व माध्यमिक शाळा, तर भागडी येथे पंचशील पूर्व माध्यमिक शाळा सुरू करण्यात आल्या, तर पिंपळगाव कोहळी येथेही शाळा सुरू करण्यात आली आहे. या सर्व शाळा शंभर टक्के शासकीय अनुदानास पात्र ठरल्या असून तीस पस्तीस वर्षापासून या शाळांना अनुदान मिळतो आहे. मात्र नरेश पूर्व माध्यमिक शाळा कुडेगाव व पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडी या दोन्ही शाळेची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. नरेश पूर्व माध्यमिक शाळा कुडेगाव येथील विद्यार्थी संख्याभावी पाच ते सात हे वर्ग बंद पडले असून आजमितीस केवळ पहिली ते चौथ्या वर्गापर्यंत येथे शिकवला जातोय. विशेष म्हणजे या चारही वर्गामिळून केवळ बावीस विद्यार्थी येथे शिक्षण घेत आहेत. यात पहिल्या वर्गात तीन, दुसऱ्या वर्गात पाच, तिसऱ्या वर्गात सात तर चौथ्या वर्गात सात विद्यार्थ्यांचा प्रवेश आहे. शाळेच्या आवारात सर्वत्र अस्वच्छता पसरलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या शौचालय तसंच मूत्रीघराला दरवाजे लावले गेले नाही. शाळेच्या पटांगणावर पावसाच्या दिवसात चिखलाचे साम्राज्य पसरले असून शौचालय किंवा मूत्रीघरात जायला रस्ताच नाही आणि दरवाजे नसल्याने विद्यार्थ्यांना उघड्यावरच पेशाब करण्यासाठी जावे लागत आहे. शाळेत वर्ग चार व शिक्षक एक अशी स्थिती आहे. दोन वर्ग खोलीत चारही वर्गाचे विद्यार्थी एकत्र बसतात, तेव्हा कोण कोणत्या वर्गाचे शिक्षण घेतो हे कळायला मार्ग नाही. जिल्हा परिषद शिक्षण विभाग डोळे मिटून बसला आहे आणि याच संधीचा फायदा शिक्षण संस्था घेत आहे. संस्थेचे सचिव नरेश मेश्राम हे स्वतः भागडी येथील पंचशील पूर्व माध्यमिक शाळेत मुख्याध्यापकपदी कार्यरत आहेत. मात्र सचिव नरेश मेश्राम यांच्या दुर्लक्षित धोरणामुळे दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळल्या जात आहे. शाळेची इमारत जीर्ण झाली असून केव्हाही मोठा धोका निर्माण होऊ शकतो. विशेष म्हणजे आर टी ईचे कोणतेच निकष संस्थेच्या दोन्ही शाळा पूर्ण करू शकत नसल्या तरी जिल्हा परिषद भंडाऱ्यातील शिक्षण विभाग या संस्थेवर कारवाई करीत नाही. भागडी येथील विद्यार्थी संख्येअभावी एक शिक्षक अतिरिक्त झाले असून या अतिरिक्त शिक्षकाचा समायोजन संस्थेअंतर्गत शाळेत करावे असे पत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक रवींद्र सोनटक्के, जिल्हा परिषद भंडारा यांनी नऊ जुलै रोजी दिले असले तरी त्या पत्राची अंमलबजावणी न करता उलट कुडेगाव येथील नरेश पूर्व माध्यमिक शाळेत शिक्षकाची पदभरतीची जाहिरात वर्तमानपत्रात टाकली आहे. सदर संस्थेत एक शिक्षक अतिरिक्त असताना नवीन शिक्षक भरती शिक्षणाधिकाऱ्यांनी परवानगी कशी काय दिली? एकीकडे अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन संस्थेअंतर्गत शाळेत करावी असे आदेश असताना तसे न करता जाहिरातीच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना फसविण्याचा संस्था सचिव नरेश मेश्राम यांचा प्रयत्न तर नाही, अशी शंका व्यक्त केली जात आहे. जिल्हा परिषद भंडाराचे शिक्षणाधिकारी नरेश पूर्व माध्यमिक शाळा व पंचशील पूर्व माध्यमिक शाळेतील भोंगळ कारभार, अस्वच्छता, विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी होत असलेली हेळसांड, विद्यार्थी संख्या, शिक्षक भरतीतील घोळ या सर्वांची चौकशी करून संस्था सचिव नरेश मेश्राम यांच्या मुसक्या आवळतील काय, असा प्रश्न विचारला जात आहे.